चला तर मंडळी, आम्ही दोघे जावा जावा माझ्या मामाच्या गावी जाणार चाललेलो आहे पहाटे 5च्या बसनं. जसं जमेल तसं थोडंसं मी व्हिडिओ शूट करून तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला तर तुम्ही पण आमच्यासोबत. आम्ही सकाळी पहाटे 5च्या बसनं निघालेलो आहेत बारामतीकडं, भिगवण आहे तर तिकडं निघालो. तर रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर पाहत आम्ही आज 4ला 3:30ला उठलो होतो, आवरून परभणी लिहून परभणी 5च्या बसने निघालो होतो. तर पहाटे उठल्यामुळे पहा माझी जाऊबाई बसमधले पण सगळे लवकर आले. म्हणजे थोडे थोडे गुंग आली, मला काय झोप येईना झाली. तर आम्ही पाहता निघालेलो आहेत. तर आता या पास चांगलं उजडलेले आहेत. आता किती वाजले मी काय एवढं पाहिलेलं नाही, पण आंबेजोगाईला आलेले आहेत पहाचे. तर बहुतेक सकाळी 6 6:30 वाजले असतील. मग आंबेजोगाई परळी सगळे पार केली. त्यानंतर कळंबच्या जवळजवळ नाश्त्यासाठी गाडी थांबली बस. तर तिथं पहा आम्ही बाथरूमसाठी सगळे उतरलो नाश्त्यासाठी. तर तिथं पाही अशी झाडं होती, खूप होती, अशी कंपाऊंड घेतलं होतं, मध्ये खुर्च्या टेबल होती. तर पाही काय होतं की मी एका मावशीला विचारलं, मावशी काय? तर कुणी म्हणलं करवंद आहे, कुणी म्हणले काळी मैना, कुणी काय. त्या मावशीला पण काय सांगता आलं नाही. तर जाऊ द्या म्हणलं, काय हरकत नाही. मी 10-12 बिया घेतल्या सोबत काय ते पाहायला. आणि मग तिथून आम्ही ते मग बार्शीपर्यंत आलो, बार्शीला उतरलो. तर आता बार्शीहून आम्हाला इंदापूर मार्गे बारामतीला जायचं होतं. तर थोडंसं बोर झालं होतं बसमध्ये बसून, लवकर उठला होतो. चला म्हणलं थोडासा चहा घेऊ म्हणलं दोघी पण. आता मी दुधाचा चहा घेत नाही, पण चला म्हणलं ठीक आहे, आता काळा चहा घेते, पण इथं कुठं मागायचं काय म्हणून आम्ही काय केलं, दोघी जावानी मस्तपैकी थोडंसं चेहरे धुतले, तिथे चहा घेतला आणि बाहेर कॅन्टीनच्या निघालो की लगेच आम्हाला इंदापूर मार्गे पुणे बस सापडली, बार्शी पुणे. तर पहा आम्ही इंदापूर मार्गे इंदापूरच्या जवळ उजनी धरण आहे पाहिजे. तर एवढं मस्त भारी दिसू लागलं ना ही बसमधून. तर ह्या पायी पाणी फुलला, तिकडं पाऊस खूप झालेले ना, तर भरपूर पाणी लागा. दरवाजे उघडलेले, 4 5 6 दरवाजे उघडलेले त्या धरणाचे. तर ह्या पा भरपूर असं पाणी झालेलं पाहिजे, 4 5. आणि इकडं पण आहे पहाडंगे, थोडंसं दिसत नाही. असे 6 दरवाजे काळ्या उघडले धरणाचे पाणी जाण्यासाठी. आणि इतकं मस्त वातावरण लागलं बघा सगळीकडं असं पाणीच पाणी. आणि आभाळ पण खूप भरलेलं होतं. आणि कसं निसर्गरम्य वातावरण वाटलेलं मंडळी. आणि 4 पदरी रोड, 2 पदरी रोड असला ना, तर बघा आम्ही असं मस्त गप्पा मारू लागलो. थोडंसं जावायचं पण थोडंसं हे झालं, फ्रेश झालो. आम्ही एकमेकाला बोलू लागलो, आपल्याला कधी म्हणजे किती मस्त भारी वाटते म्हणून असं या भागाला, म्हणजे आपल्या भागापेक्षा तिकडं खूप असं छान वाटू लागलं बघा. तर पाहत आम्ही असं बोलता गप्पा मारता मारता बसमध्ये इंदापूर आलं पहा. तर मंडळी आता इंदापूरला 5 मिनटं गाडी थांबली. तर प्रत्येक स्टेशनला 5-5 मिनटं गाडी थांबते. तर पहा आम्ही जाण्याचं कारण आमचे मालक आणि दोघं भाऊ भाऊ अगोदर भेटून आले, कारण माझी जाऊ आणि मी एकाच नात्यातल्या, दोघीचे नातेवाईक एकच आहेत.
माझी मामी आणि माझ्या जावच्या आत्या ह्या नणंद भावजाई आहेत. तर त्यामुळे आमच्या दोघीची एकच नाही, त्यामुळे चला म्हणलं दोघं भाऊ जाऊन आले, आता आम्ही दोघी पण जावा जाऊ. तर माझ्या मामीची तब्येत खूप अशी हे झालेली आहे. माझ्या मामीला कुठली रोगराई नाही, काय नाही, फक्त आम्लपित्ताचा त्रास आहे आणि तिला उलटी होत नाही. उलटी झाल्यानंतर आम्लपित्त कमी होतं. तर आता वयामानाने तिला ते जास्त वाढलं पहा. तर बारामतीला 15 दिवस ॲडमिट होती. तर ते डॉक्टर म्हणले पित्ताशयाचे खडे झाले, त्यामुळे लिव्हरवर सूज आली, किडनीवर सूज आली आणि एक चमच्यावर पाणीसुद्धा मामीला पचन होईना. तर असे इतक्या उलट्या होतात. तर गोळी औषधं पचन, गोळी औषधं खाली तर पचन होण्यासाठी ते अन्नच नाही पोटात, पाणीच नाही. तर डॉक्टर म्हणले घरी न्या, असं काहीतरी आयुर्वेदिक हे ते पहा म्हणून. तर मग चला आमच्या मालकाने काय केलं, तिथं पाहिल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं मामीना थोडंसं गळलिंबू असलं तर बघा म्हणे, त्याचा रस पाजला ना तर ते जे पित्ताशयाचे खडे असतात ना तर त्याचं पाणी होतं म्हणले, मग ते फरक पडेल म्हणजे आजारावर. तर तिकडे काय गळलिंबू सापडलंच नाही माझ्या मामाला. मग त्यांनी निरोप दिला. तर चला म्हणलं जाता जाता आम्ही इकडंच गळलिंबाचा शोध लावला आमच्या गावाकडं आणि 4-5 लिंब घेऊन पण आम्ही निघालो, भेटायला पण चाललो दोघी आणि लिंब पण घेतली सोबत. तर आम्हाला नाही का सगळ्याला एक तास भेटायला जात नाही, कारण माझ्या जावाच्या घरी छोटं लेकरू आहे, माझ्या घरी छोटा नातू आहे. तर अगोदर दोघं भाऊ जाऊन आले, नंतर आम्ही दोघी. तर तिथं मामीपाशी गेलो, तिथं बसलो, मामीला भेटलो, हातपाय धुतले, थोडं जेवणं केले. आजारी मामी आहे तिथं. आणि मग ह्या मामीला भेटायला शेतात आलो. तर ही माझी छोटी मामी आणि ज्या आजारी आहे ती मोठी मामी आहे. हिथं पण 1-2 तास गप्पा गोष्टी मारल्या. ही माझे मामा आहेत 2 नंबरचे. तर गप्पा गोष्टी मारल्या, इथं 2-3 तास बसलोत आम्ही मस्त, सगळ्या इकडच्या तिकडच्या गप्पा हे वा मारल्या, सगळ्या चहा पाणी वगैरे झालं. मग ते मामा आम्हाला गावात सोडायला आले. तर ह्या पाही छोटे मामा आणि मोठे मामा. तर ह्या पाही माझ्या मामाचं गाव, ह्या मोठ्या मामाचं घर एकदम ह्याच्यात आहे. ह्या पाही हनुमान मंदिर, मदनवाडी गावाचं नाव आहे. आणि इकडं पहा पांडुरंगाचं मंदिर आहे. पण ह्या पाही माझ्या मामाच्या घराचं गेट आहे. आणि इकडच्या बाजूला लगेच ह्याचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर म्हणजे पूर्ण अशा आजूबाजूला देवस्थानच आहे, मध्ये घर इतकं छान वाटते ना. तर मग ह्या आणि मला लगेच आम्हाला नाही का ते जुन्या माझ्या आजोबा आजीच्या हातचे पितळेचे मापं होते ना, शेर आदली चिपटे सगळे पितळेचे भांडी दिसले. तर म्हणलं चला तुमच्याशी थोडक्यात जुनी आठवण शेअर करावी. तर हे असे खूप जाडजूड माझ्या आजोबाच्या हातचे किती मस्त हे आहेत असे मापं, यानं ज्वारी हे मोजायची, हे आणखीन मग ते वापरात आहे. तर पहा असं म्हणजे सगळीकडं. आणि हे पाहिजे माझं गेटच्या मधून आलं ना तर हे मामाचं घर आहे पहा, ते गाडी लावण्यासाठी शेड केलेलं पत्र्याचं. आणि ह्या पहा एक बंगला आहे. तर हे 2 मजली घर आहे त्यांनी बांधलेलं आता मामाच्या मुलांनी, कारण त्याला सर्व्हिस आहे. तर ह्या पाय 2 मजली घर बांधलेले. आणि इकडं बाजूला जुनं थोडंसं पत्र्याचं शेड चूल शेगडीसाठी ठेवलेले. आणि ह्या पास म्हणजे एकूण माझ्या मामाचा वाडा नाही का 5 गुंठ 5 गुंठे आहे म्हणतात ते, गुंठे बिंठे मला नाही कळत, पण असं खूप मोठा 5 गुंठे आहे. तर समोर ते कच असते खडी बारीक बारीक, तर ते अशी पुडी समोर टाकलेल्या बंगल्याच्या. संध्याकाळी जेवल्याच्या नंतर सुद्धा फिरता करता येते मस्त. आणि सगळीकडून बंगल्याच्या कडेने असं कंपाऊंड केलेलं आहे. आणि ह्या पायाशी पेरूचं झाड आहेत, मोगऱ्याची झाडं आहेत, कढीपत्त्याची झाडं आहेत. म्हणजे असं बरंच असं सगळं व्यवस्थित केलेलं आहे पा गेटच्या बाजूने. आणि पूर्ण असं कंपाऊंड आहे. पांडुरंगाचं मंदिर पण लगेच बाजूला चिटकूनच आहे. तर ह्या पा लांबून नजारा असा दिसते मस्तपैकी ह्या पा असा. तर हा व्हिडिओ नाही का मंडळी, मी आम्ही तिथे गेल्याच्या नंतर सगळं बोलणं बसणं झालं, रात्री मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे मला झोपच आलं नाही नवीन ठिकाणी. तर सकाळी 6ला मग हा व्हिडिओ म्हणलं चला थोडासा व्हिडिओ काढून तुमच्याशी आपण थोडासा शेअर करावा. हे पहा तुळस पण अंगणामध्ये आहे आणि पेरू तर एवढे आलेत ना ह्या झाडाला, हे पहा मस्त. आणि बंगल्याच्या नाही का पोर्चमध्येच माझी मामी पुढं हॉलमध्येच बैठकमध्ये होते. तर तिला असं गुदमरल्यासारखं हुललं पंख्याच्या हवानामध्ये. तर मामी बोलती चांगली, पण फक्त अन्न पाणी पोटात नसल्यामुळं खूप अशी अशक्त, एवढी अशक्त झाली की पूर्ण हाडाला मांस चिटकलेलं आहे, इतकी म्हणजे खराब झालेली आहे. तर मामीला माझ्या पोर्चमध्ये टाकलं. मामी म्हणजे मला बाहेरची हवा बाहेर बरं वाटते, मध्ये गुदमरल्यासारखं होतं आहे, म्हणून मामी पाही तर पोर्चमध्ये दिसत असेल तर थोडंसं टाकलेले. आणि इकडं पाही जुनी शेगडी, ती जुनी पत्र शेगडी सगळं इथं इकडं बाजूला ठेवलेले आहे त्यांनी चुली पेटवण्यासाठी. तर ह्या पाही पोर्चमध्ये आता सगळं पायऱ्या चढून गेली की तर मामी टाकलेली, मामीला टाकलेले, म्हणजे मला इथं हवा लागते बाहेरची. मग काय केलेले मामीच्या उशालाच असा मोठा स्टँडचा फॅन पण लावलेला आहे आणि मामी पोर्चमध्ये झोपलेले. तर हे पहा माझ्या मामीची अवस्था. फक्त आम्लपित्तामुळं कुठली रोगराई नाही, काही नाही मामीला. मामी झोपलेली होती, डोळे झाकून पडलेली. तेवढ्यात मी छोटासा व्हिडिओ केला मामीचा. तर इतकी चांगले शरीर होतं, दणकट असं मजबूत जाडजूड, पण अशी एवढी बारीक झाली, एकदम बारीक असे हातपाय झालेले. कारण एक चमच्याभर पण पाणी पोटात नाही मामीच्या पचन, एक चमच्याभर पाणी गेलं तरी मामीची उलटी होती, म्हणजे एवढी भयानक अवस्था आहे. तर चला म्हणलं आता गळलिंबांना खूप फरक पडतो म्हणून आम्ही गळलिंबू सोबत घेऊन गेलेलो आहे. पाहत आता काय होते काय नाही. तर ह्या पाय स्टँडचा फॅन पण उशाला ठेवलेला आहे. तर मामाच्या मुलाला म्हणलं बाहेर का टाकले मामीला, ते म्हणले अगं जिजी म्हणली बाईमध्ये राहीच ना गुदमरल्यासारखं व्हायले, म्हणली मला बाहेर टाका, बाहेरच्या हवेनं थोडंसं बरं वाटेल म्हणून मामीला थोडंसं बाहेर पोर्चमध्ये. आणि भेटायला पण खूप इतके येणारे जाणारे दिवसभर सुरू आहे असे, जसं समजलं दुखायला तसं. कारण माझी मामी होय आहे तशी गुणवान. आमच्या मामीनं आम्हाला नाही का लहानपणी खूप सांभाळलेलं आहे, खूप जीव लावलेला आहे मामीने आम्हाला. त्यामुळे आम्हाला मामीची खूप अशी म्हणजे दया आठवण येते. तर पाहीमधून मी असा बाहेरचा नजारा पूर्ण असा व्हिडिओ घेतल्या. खूप मस्त अशी फुलाची झाडं ही खूप असं छान वाटते पहा, असं सुंदर. आणि या भागाला नाही का असं इतकं छान वाटते ना असं वातावरण, असं रखरखीत वातावरण आहे. कारण पावसाळा इकडं भरपूर आहे, हिरवीगार झाडं, कुठल्याही फुलाची झाडं, अशी खूप मस्त असं निसर्गरम्य असं वातावरण वाटते. पहा किती मस्त आम्ही फोटो वगैरे.
भांडणं करीत जाऊ नका. एका मायेने राहावा का तुम्ही चिमण्यानो. एकामेकात हेवा द्यावा करीत जाऊ नका.
फोन करत जावा, फोन करत जावा
फोन करीत जावा. आत्या मेली का जगली, आत्या हाय कशी, आत्याचा दंड राहिला का नाही.
व्हिडिओ बंद.
चांगला बोला की.
आत्याचा पाय
अंगात आलं का?
आत्याचा दंड दुखतो.
चला तर मग दुसऱ्या दिवशी निघता निघता आम्ही भरपूर सारे फोटो काढले, व्हिडिओ केला. कारण माझी मामी आणि माझ्या जावाच्या आत्या ह्या दोघी नणंद भावजं आहेत, एकच नातं असल्यामुळं आम्ही आठवणी म्हणून सगळे व्हिडिओ काढले. निघता निघता मग मामाचा मुलगा आम्हाला सकाळी 9ला सोडायला गाडीमध्ये भिगवणच्या बसस्टॉपला निघालो. तर निघता निघता त्यांची मेन रोडवर शेती आहे, तर म्हणलं चला आपण शेती पाहूत. म्हणलं चला, मग तिथं गाडी उभा केली रोडला आणि आम्ही त्यांची शेती बघायला आलो. तर आता शेती दाखवू लागला, तर मस्त त्यांचं शेड आहे, पुन्हा वांगे, गवार खूप सगळं होतं. म्हणजे पण एवढ्या लांब आणायचं अवघड. पुन्हा पहा ऊस किती आहे, पुन्हा नारळाची झाडं, जसं द्राक्षाचा वेल आहे ना तसे नारळ त्या झाडाला असे ओले नारळ लागले होते. आणि ह्या पायी मामाचा मुलगा आहे, तर हे सगळं दाखवू लागला आम्हाला चालता चालता. आणि त्यांची विहीर पण पहा किती भरलेली, ते पावसाळ्यात नाही पण उन्हाळ्यात पण अशी खूप भरलेली असते, पाणी असते. <clears throat> पूर्ण गाव जवळच आहे एकदम, तर सगळे पाणी इथून नेतात, तर दोन दोन मोटरा लावतात. तर पहा असे ऊस विहिरीच्या भोवतालून पूर्ण असा ऊसच आहे. आणि तो मामाचा मुलगा, मामा पण आहेत आता थोडेसे वय झालेले, तर सर्व्हिस करतो, सर्व्हिस करत करत बाकी शेती पण बघतो. तर पहा मामाचा मुलगा आहे, त्याची मुलगी पण आम्हाला सोडायला गाडीत आली होती. तर पहा आम्ही सगळं बघितलं, गप्पा मारल्या आणि परत वळताना निघालो. तर मका पण होती त्यांच्या शेतात, खूप सगळं माळवं काही, पुन्हा शेवग्याची झाडं पण खूप, शेवग्याच्या शेंगा पण आम्ही तिकडे गेलो नाहीत, आमच्या गाडीचा टाईम झाला होता म्हणून. तर पहा चालता चालता मग पुढे ही मका होती, तर ते नेमून लागला मका, शेंगा, गवारीच्या, वांगे, पण एवढ्या लांब आणायचं अवघड. तर म्हणलं चला आता ताजी मका आता घेऊत म्हणलं. तर आम्ही काय केलं, एक 10-12 कणसं तोडली चालता चालता मक्याची. तर हे गावरान मका आहे पहा. आणि <clears throat> पहा शेतातलं ताजं ओरिजिनल म्हणजे वस्तू म्हणजे किती आनंद भेटतो त्याच्यामध्ये. तर पहा 10-12 कणसं घेतली ना आम्ही, आता रोडला गाडी उभ्या, गाडीकडे निघालोत. तर आता एवढ्या लांब ओझं आणायचं पण अवघड आहे, बसणं प्रवास, स्वतः गाडी असल्यावर काय नाही किती ओझं गेला. बापा सीटवर कणसं टाकली आणि आम्ही निघालोत. तर चलता चलता ह्या मामाचा मुलगा मला अशी माहिती सांगू लागला शेतीची, मेन रोडवर शेती आहे एवढं म्हणजे असं तसं सगळ्या आम्ही गप्पा मारल्या तिथपर्यंत. आणि मग भिगवणला गेलो, तर भिगवणहून बरोबर आम्हाला 10 वाजता गाडी भेटली पा तर बार्शीला. तर तिथून बार्शीला आलो आणि बार्शीहून आम्हाला लगेच इकडं परभणीला गाडी भेटली. तर परभणीला गाडी भेटली तर रात्री आम्हाला 8, 8:30 वाजले यायला. सकाळी 10ला निघलेलो बेगूनून. तर तिथून आल्यानंतर पावसात आल्यामुळं आम्ही काय केलं मग सगळं ते झाडं सगळी आणली होती आम्ही, मोगऱ्याचं, टमाट्याची, वांग्याची, इकडं पण आहेत पण आणले येताना. पुन्हा मोगऱ्याच्या काड्या आणल्या, पुन्हा गवती चहा आणला. ह्या पाहिजे अशी चिमकुऱ्याचे गड्डे आणले, 10-15 मामीने दिले. तर हे सगळ्या रात्री पावसात आलो त्यावर तशीच पिशवी ठेवली आणि ह्या पास सकाळी मी बाहेर काढलं. आता हे काय करणार आहे मी, आता हे एक एक लावणार. आणि इकडं पण 2 दिवसाला पाऊस चालू आहे आमच्या गावाकडं. त्या पा काळ्या बॅगी आणल्यात रोपं लावायच्या, आता त्याच्यात हे झाडं लावणार आहे. आणि ह्या पा खत आहे, शेणखत आहे, माती आहे, गच्चीवरून पाऊस पण सुरू आहे. तर चला तर म्हणजे कसं वाटलं आमचा प्रवासातला आजचा छोटा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.